सर्व गुरुवर्य मंडळी यांना नतमस्तक होऊन आणि सर्व आदरणीय गुरूंचा आशीर्वाद घेऊन आम्ही आजच्या ह्या सांगीतिक मैफिलीला सुरुवात करणार आहोत. संत ज्ञानेश्वर तथा ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, ज्यांना आपण आदराने माऊली असं म्हणतो, ज्ञानमाऊलींची ही काव्यमय चरित्रगाथा आपल्यासमोर आली ती केवळ ज्ञानराजांच्याच कृपेने. आपल्या सर्वांचेच श्रद्धास्थान माऊलीचे गुण वर्णावे एवढी पात्रता माझ्या अंगी नक्कीच नाही. जसे पाण्याच्या एका थेंबाने समुद्राचे वर्णन काय करावे किंवा काजव्याने सूर्याचे गुण काय वर्णावे, मृत्तिकेच्या कणांनी पर्वताची विशालता कशी बरी सांगावी, परंतु या मराठी मायभूमीवर जन्माला आलो हेच आपल्यामुळे पूर्व सुकृतच. ज्या माऊलीचे चरणस्पर्श ह्या भूमीला झाला तेथे आपला जन्म होणे हे खरोखरच भाग्याचेच. या ज्ञानवृक्षाची फळे तुम्ही जेवढी चाखाल त्याची अमृतगोडी तेवढीच वाढत जाते. युगानुयुगे हे तेज असेच झळकत राहणार आहे. सर्व संतांचे शिरोमणी म्हणजेच ज्ञानमाऊली, योगी यांचा योगी म्हणजेच ज्ञानमाऊली. तर अशा ह्या माऊलींचा जन्म 12व्या शतकात झाला. नाशवंत शरीरामध्ये वसणारा चिरंतन आत्मा म्हणजे माऊली. पवित्र भगवत प्रेम असायला हवं, तेव्हाच आपण संपूर्ण मानवजातीला पूर्ण ब्रह्मज्ञान अगदी सोप्या सुलभ भाषेत लिहून ज्यांनी ज्ञानाचा आणि अध्यात्माचा मार्ग दाखवला त्याचं नाव म्हणजे भावार्थ दीपिका आणि ज्ञानेश्वरी असे आपण संबोधतो. आणि ही ज्ञानेश्वरी माऊलींनी त्यांच्या वयाच्या 16व्या वर्षी लिहिली, की ज्या वयात आपल्याला काहीच कळत नाही, अशा वयात त्यांनी ती ज्ञानेश्वरी लिहिली. आजनी म्हणजे जेव्हा पसायदान ज्ञानेश्वरांनी लिहिलं तेव्हा त्यांनी ब्रह्मा विष्णू किंवा महेशाला वरदान मागितलं नाही, तर ते वरदान कुणाला मागितलं, तर त्या विश्वात्म्याला मागितलं. तर अशा ह्या ज्ञानेश्वरांची विनवणी जशी विश्वात्मक देवाला, त्याचप्रमाणे प्राजक्ताची विनवणी ही ज्ञानदेवाला. आरंभ तू अंतही तू, काव्याचा ह्या श्वासही तू, गीतात शब्दात सुरात तालात, या रोम रोमात वसतोस तू, प्राजक्त विनवी तुझला दयाळा, घेऊन हातात प्राणांजली. खरं म्हणजे आज तसा खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आजच्याच दिवशी संत तुकाराम महाराजांनाही गुरुमंत्र मिळालेला होता, म्हणून आजच्या ह्या माघी एकादशीचं जास्त महत्त्व आपण मानतो. त्यामुळे आता जास्त वेळ न घालता, प्रस्तावना न करता आपण ज्ञानराजांची सुरुवात करूया.
कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ॐ नमो ज्ञानेशा, ॐ नमो कावेशा, ॐ नमो प्राणेशा. हे ज्ञानराजा, हे ज्ञानदीपा, हे ज्ञानराजा, हे ज्ञानदीपा, देई मज नव शब्दांजली, तव शुभ गाथा वदन्यास मजला, देतो ज्ञान गीतांजली. हे ज्ञानराजा. जगतास साऱ्या दाविली वाट, सुखकर केला संसार घाट, सखा गुरु बंधू तू सर्वत्र, माता पिता तू तू ईशदीप, जगतास आला पुत्र म्हणूनी, परी तू जनांची.
खरी माऊली. दे तू ज्ञान गीतांजली ज्ञाना, दे तू ज्ञान गीतांजली, हे ज्ञान राजा. ज्ञानामृताच्या पावन धारा गंगे परी तू दिधल्या जगा, माया पाशी व्याघ्र मुखातून तारियले तू जनया मृगा. कैवल्यरूपी हरिपाठ ठेवा देऊन गेलास ज्ञानांजली. दे तू ज्ञान गीतांजली ज्ञाना, दे तू ज्ञान गीतांजली, हे ज्ञान राजा. दिव्य तुझी प्रतिभा ही ज्ञाना, परब्रह्माचा तू वारसा. ज्ञानेश राजा ज्ञानेश्वरीतून दाविला विश्वाचा तू आरसा. तुझिया कृपेचे अनमोल दान देई मजही काव्यांजली. तव शुभ गाथा वदन्या समजला, दे तू ज्ञान गीतांजली, हे ज्ञान राजा. आरंभ तू अंत ही तू, काव्याचा ह्या श्वास ही तू. गीतात सुरात शब्दात तालात या रोम रोमात वसतोस तू. प्राजक्त विनवी तुझला दयाळा, घेऊन हातात प्राणांजली. तव शुभ गाथा वदन्या समजला, दे तू ज्ञान गीतांजली, हे ज्ञान राजा, हे ज्ञान राजा, हे ज्ञान राजा.
वा.